hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आजचं रुटीनच मी तुमच्यासोबत आज संध्याकाळी आपल्या नेहमीच्या वेळेत शेअर करणार आहे. तर आता सकाळचे वाजले 9:30 आणि 9:30 वाजता या ब्लॉगला सुरुवात केली. अद्विक झोपलेला आहे पाळण्यामध्ये, तेव्हाच मला ब्लॉगला सुरुवात करायला मिळाली, नाहीतर तो चिडचिड इतका करतो की बस आता असं वाटतं की व्हिडिओ शूट करावाच नाही. शनिवार रविवारी मला व्हिडिओ शूट करता आला नाही. शनिवारी माझी तब्येत खराब होती थोडीशी आणि रविवारी मग अद्विकमुळं खूप जास्त चिडचिड झाली होती. अद्विक खूप जास्त चिडचिड करतो आता, त्याच्यामुळे मला शूटच करता आलं नाही. तर मग म्हटलं की आज आता मंडे आहे म्हणजे सोमवार आहे, तर सोमवारी मग सकाळी सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. सोबत क्लिनिंग आहे. शिवांश गेला स्कूलमध्ये, मिस्टर गेले ऑफिसला, त्यांना टिफिन करून दिला. सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि फक्त आवरावर बाकी आहे. घराची सगळी आवरावर तशीच आहे. तर पूर्ण घरामध्ये थोड्या थोड्या जाळ्या झालेल्या आहे. हॉलमध्ये पण जाळ्या झाल्या आहे, किचनमध्ये पण जाळ्या झाल्या आहेत. ह्या सगळ्या मला आता साफ करून घ्यायच्या आहे. मांडण्या पण साफ करायला आलेल्या आहे, पण मी आज मांडण्या साफ करणार नाही, कारण तर सकाळची वेळ आहे. सकाळचे सगळे कामं आवरून सोबत क्लिनिंग करणं आणि परत मग शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जावं लागतं, तेवढ्या वेळामध्ये होणार नाही. म्हणून मग आज ना फक्त मांडण्यांची क्लिनिंग नाही करणार आहे, फक्त जाळ्या वगैरे सगळ्या काढून घेणार आहे. आणि सोबतच ना आज ही किचनची जी खिडकी दिसत आहे ही क्लीन करायची आहे. तुम्हाला दिसतच असणार किचनची खिडकी खूप जास्त खराब झाली आहे. खिडकी तर खराब झालीच आहे, पण त्याच्यावरती जो वॉलपेपर लावला आहे तो खूप जास्त खराब झालेला आहे. वॉलपेपर याच्यासाठी लावला होता कारण तर किचन गॅस ओट्याला लागूनच एकदम खिडकी दिलेली आहे, त्याच्यामुळे जेव्हाही आपण भाजी वगैरे काही फोडणी देतो ना ते सगळं तिकडं उडतं, त्याच्यामुळे मग ते खराब होतं, खिडकी खराब होऊन जात होती. त्याच्यामुळे मग मी त्यावरती वॉलपेपर लावला होता. आता वॉलपेपरवरती उडू उडू वॉलपेपरसुद्धा खराब झालेला आहे. तर जे त्याच्यावर उडलं होतं ना तर त्याच्यावर पावसामुळे बुरशी चढली आहे. 9:45 वगैरे वाजली असणार, 11 आणि 12, 2 तास माझ्याकडे. या 2 तासामध्ये घरातले सगळे कामं, सोबत घरातल्या सगळ्या जाळ्या काढून घेणं आणि हे किचनची खिडकी सगळी साफ करणं आणि सगळं सामान व्यवस्थित आपापल्या जागी लावणं आणि फ्रेश होऊन शिवांशला घ्यायला जाणं, हे सगळं 2 तासामध्ये झालं पाहिजे. तर चला, अद्विक उठायच्या आधी मी ह्या सगळ्या कामाला सुरुवात करते आणि तुमच्यासोबत हळूहळू शेअरसुद्धा करते. चला, तर सगळ्यात पहिले सुरुवात केली ती किचन ओट्यापासूनच, कारण तर आज कॉर्पोरेशनचं पाणी आलं होतं, ते भरून घेतलं होतं. मग तो पाईप काढायचा राहिला होता, तर त्याची घडी करून ठेवून दिली नळावरती. आणि त्यानंतर ना गॅस ओट्यावरती जे गॅसवरती सामान होतं, म्हणजे स्वयंपाक केल्यानंतर जेवणाची भांडी, ते सगळे ना मांडणीमध्ये उचलून ठेवले, कारण तर तिथे जागा होती त्यामुळे. आणि त्यानंतर घेतलं झाडायला. तर सगळीकडून जाळ्या काढून घेत आहे. <clears throat> तर तुम्हाला दिसतच असणार काळं काळं किचनच्या वरती, गॅस ओट्याच्या वरती आणि बेसिनच्या वरती, तर ते सगळं कशाने खराब झाले ते तुम्हाला नंतर पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर सध्या तरी मी पूर्ण जाळ्या काढून घेत आहे. बारीक जाळ्या झाल्या होत्या, मोठ्याही जाळ्या झाल्या होत्या. तर आधी गॅस ओट्याच्या वरून सगळ्या जाळ्या काढून घेतल्या आणि त्यानंतर इकडे मांडण्यांच्या वरती जाळ्या काढून घेतल्या. तर मी सरळ नशा जिथे जाडी आहे तिथेच पाडत नाही, तर अशी बाजूला पाडते, जिथे सामान नाही अशा ठिकाणी पाडते, खाली जागेमध्ये पाडते, म्हणजे सामानावरती त्या जाळ्या पडणार नाही काढलेल्या. तर सगळ्या वरून जाळ्या काढून झाल्या. त्यानंतर मग इकडे मांडणीच्या मागे मला जाळ्या दिसल्या होत्या, तर तिथून पण काढून घ्यायच्या होत्या. आणि अशी एक पट्टी आहे मांडणीच्या मागे, त्यावरती धूळ साचते आणि त्यावरती सुद्धा खूप जास्त धूळ जमा होते. तर तिथून मी चांगलं झाडून झाडून घेतलं, पण मांडणीवरती पडू दिले नाही, मांडणीवरती धूळ उडू दिली नाही, अशी अशी झाडून घेतली तिथून. तर तिथून झाडून झालं आणि त्यानंतर मग इथे ड्रेसिंगच्या मागे सुद्धा चांगलं झाडून घेतलं, ड्रेसिंग चांगला पुढं सरकवून घेतला आणि त्याच्या खालून वगैरे चांगलं झाडून घेतलं आणि तिथून धूळ आणि जाळ्या काढून घेतल्या. त्यानंतर मग इथून गॅस ओट्याच्या खाली झाडायचं होतं, तर गॅस ओट्याच्या खालचं सगळं सामान बाजूला सरकवून दिलं, काही बाहेर काढून घेतलं आणि त्यानंतर तिथून चांगलं झाडून घेतलं. तिथेसुद्धा मोठ्या जाळ्या झाल्या होत्या आणि गॅस ओट्याच्या खाली इकडे जिथे डबे ठेवले आहेत तिथेसुद्धा पाठीमागे जाळ्या असतात, होतात आणि तिथूनसुद्धा चांगलं झाडून घेतलं. सगळं सामान बाहेर काढलं, डबे बाहेर काढले आणि त्यानंतर तिथून चांगलं झाडून घेतलं आणि परत मग सामान तिथे लावून दिलं. पण परत पोछा मारताना मला ते काढावंच लागणार होतं. पण असं अस्तव्यस्त बाहेर ठेवलं आणि तेव्हा जर अगदी कुठला असता तर तो जास्त त्या सामानासोबत खेळला असता, एखादं सामान त्याच्या अंगावरती पायावरती पडलं असतं तर त्याला दुखापत होऊ नये याच्यासाठी ते गॅस ओट्याच्या खाली ठेवून दिलं. त्यानंतर मग फ्रीज बाजूला सरकवून दिला, फ्रीज बाजूला सरकवून घेतला आणि फ्रीजच्या मागून आणि खालून सगळं झाडून घेतलं चांगलं, कारण तर फ्रीजच्या खाली आणि मागे खाली जास्त धूळ झाली होती आणि जाळ्या पण झाल्या होत्या, तिथून चांगलं झाडून घेतलं आणि फ्रीज परत आपल्या जागी ठेवून दिला. त्यानंतर आले हॉलमध्ये. हॉलमध्ये सुद्धा खूप जास्त जाळ्या झाल्या होत्या. अशा म्हणजे बारीक होत्या, एकदम मोठ्या मोठ्या नव्हत्या, पण बारीक खूप जास्त जाळ्या झाल्या होत्या. माझा असा गैरसमज आहे असं मला वाटते की पावसाळ्यामध्ये धूळ उडत नाही, धूळ येत नाही, जाळ्या होत नाही, असं माझा गैरसमज आहे. पण तसं नाही आहे. पावसाळा असो, हिवाळा असो की उन्हाळा असो, धूळ येते, जाळ्या होते आणि ते आपल्याला क्लीन करतच राहाव्या लागतात. तर इथे टेबलवरती चढले आणि वरून जिथपर्यंत माझा हात पुरते तिथून मी सगळं झाडून घेतलं वरून. आणि त्यानंतर मग टीव्हीच्या पाठीमागे खूप जास्त जाळ्या झाल्या होत्या, त्या सगळ्या काढून घेतल्या आणि टेबलच्या खाली पडल्या होत्या म्हणून टेबल सरकवून घेतला, टेबलच्या पाठीमागून खालून सगळं झाडून घेतलं. पण कपाट मला सरकवता आलं नाही, कारण तो कपाट खूप जड आहे, त्याच्यामुळे मला ते सरकवता आलं नाही. तर कपाट जागीच होतं, पण आजूबाजूने कपाटाच्या सगळ्या जाळ्या मी काढून घेतल्या जिथे जिथे झाल्या होत्या तिथे. मग इथे जो मेन दरवाजा आहे तिकडून मग वरून सगळ्या जाळ्या काढून घेतल्या. आणि तुम्हाला माहिती आहे हॉलमध्ये जास्त सामान नाही, कपाट आहे, TV आहे आणि बेड आहे, बस एवढं सामान आहे, त्याच्या व्यतिरिक्त सामान नाही. त्याच्यामुळे मला हे असं पटापट झाडायला वगैरे सोपं पडते. तर इथे मी सगळीकडून चांगलं झाडून घेतलं आणि त्यानंतर मग फक्त राहिली होती फरशी, तर ती झाडायच्या आधी बेड सरकवून घेतला. बेडच्या खाली खूप जास्त धूळ आणि कचरा होता. कचरा असा होता, मुलं काहीही टाकतात तिथे. तर मोठ्या वस्तू होत्या, काही काही कंगवे होते, काही घरातला चाकू होता, काही असं सामान होतं, ते सगळं उचलून घेतलं आणि त्यानंतर मग बेडच्या खालून सरकवून झाडून घेत आहे. इथे बघा किती मोठं सामान, किती सामान असं मुलांनी टाकलं आहे आणि किती सारा कचरा तिथे होता बेडच्या खाली. तर तो बेड सरकवून घेतला आणि त्यानंतर बेडच्या खालून सगळं झाडून घेतलं. तर इथे बघा इतका सारा कचरा बेडच्या खालून निघाला.
तर इथे बेड सरकवून घेतल्यानंतर चांगलं झाडून घेतलं. परत दरवाजाच्या फटीमध्ये सुद्धा धुळीचे असे जाळ्या झाल्या होत्या छोट्या छोट्या, त्यासुद्धा झाडून घेतल्या आणि एक पूर्ण गॅलरीसुद्धा झाडून घेतली. आणि त्यानंतर मग आले किचनमध्ये. परत किचनमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं, जाळ्या तर काढून घेतल्याच घेतल्या, पण मला साफ करायची होती किचनची खिडकी. ती इथे आले मी किचनमध्ये, तर किचनच्या खिडकीचे वॉलपेपर काढून घेतले. आणि वॉलपेपर काढून घेतले आणि बघा याच्यावरती किती सारी घाण बसली आहे आणि त्याच्यावर बुरशी चढली आहे, म्हणजे खूप जास्त खराब झाला होता वॉलपेपर. काढून फेकूनच द्यायचा होता, तर काढून फेकूनच दिले. आणि मग नंतर किचनची जी खिडकी आहे त्याची मी काच घासायला घेतली. काच म्हणजे काचेचं नाही, ते प्लास्टिक वगैरे असतं त्याच्यामध्ये मिक्स असं असतो, ते एकदम ट्रान्सपरंट नाही आहे. आता तुम्हाला जो पेपर दिसत आहे येलो कलरचा तो दिसत आहे, कारण तर तो जवळ आहे म्हणून, पण दूरचं असं काही दिसत नाही आणि बाहेरूनसुद्धा आतमधलं असं काही दिसत नाही. तर तेवढी चांगली खिडकी आहे. आणि वॉलपेपर लावला तर एक चांगलं असतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे केला तर फोडणीचं वगैरे काही उडत नाही. एखादी वेळेस मसाले भात खिचडी वगैरे करतो, पाणी जास्त झालं तर ते उडतं सगळं, त्याच्यामुळे ते खराब होऊन जातं. तर मग असं वगैरे होत नाही वॉलपेपर असला तर. पण आता काढून घ्यावा लागला, कारण तो खूपच जास्त खराब झाला होता म्हणून. इथे मी पूर्ण खिडकी जी आहे ती घासून घेतली आणि त्यानंतर इथे धुवून घेते. पाईप खूप छोटा आहे, खिडकी मला धुवायला खूप तो म्हणजे छोटा पडत होता, पण तरीही मी धुवून घेतली. आणि दुसऱ्या बाजूची खिडकी ची काच ओढून घेतली आणि तीसुद्धा मला आता घासून घ्यायची होती. तर दोन्ही अशा खिडक्या मी घासून घेतल्या आणि त्यानंतरनं चांगलं गॅस ओटा आणि गॅस घासायचा होता, कारण तर मी स्वयंपाक केल्यानंतर गॅस ओटा गॅस आवरलाच नव्हता, तसाच ठेवला होता. कारण तर मला माहीत होतं किचनची खिडकी जेव्हा क्लीन करणार तेव्हा यावरती घाण पडणार, त्यावरती पाणी पडणार आणि मग मला तिथे उभं राहून ते क्लीन करावं लागणार, तर तेव्हा घाणच होणार, म्हणून मग गॅस ओटा गॅस क्लीन करायचा राहू दिला होता. तर आता मग किचनची खिडकी क्लीन करून झाल्यानंतर गॅस ओटा गॅस सगळा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग भांडी वगैरे घासून घेतली, जी बेसिंगमध्ये पडली होती स्वयंपाकाची ती. तर भांडी वगैरे घासून झाली आणि गॅस ओट्यावरती म्हणजे गॅसवरती जे सामान होतं ते सगळं परत गॅसवरती ठेवून दिलं आणि त्यानंतर घेतला पोछा मारायला. तर इथे मी पोछा मारते आहे. आता पोछा मारतानासुद्धा तसंच होतं, मला ड्रेसिंग सरकवून ड्रेसिंगच्या मागून पोछा मारून घ्यायचा होता. किचन ओट्याच्या खाली जे काही सामान आहे ते सगळं सरकवून त्याच्या खालूनसुद्धा मला सगळं पोछा मारून घ्यायचा होता. तर इथे तसं पोछा मारून घेतला, फ्रीज वगैरे सरकवून पोछा मारून घेतला आणि त्यानंतर मग आले हॉलमध्ये. हॉलमध्ये जेव्हा मी क्लिनिंग करत होते, म्हणजे वरून जाळ्या काढत होते, तेव्हा टीव्हीच्या पाठीमागच्या जाळ्या काढल्या होत्या, तेव्हा टेबलवरती जाळ्यांचा कचरा पडला होता, तर तो मी चांगला पुसून घेतला, टेबल जागीच ठेवून दिला आणि त्यानंतर मग बेड सरकवून होता तर तसाच ठेवला, कारण तर मला बेडच्या पाठीमागून मी झाडून घेतलं होतं पण पोछा मारून घ्यायचा होता, तर बेड तसाच ठेवला आणि पोछा मारून घेतला. तर पोछा मारून घेतल्यानंतर खूप छान असं क्लीन झालं आणि त्यानंतर मग मला बेड परत आपल्या ठिकाणी सरकवून द्यायचा होता. अद्विक बऱ्याच वेळचा उठलेला होता, तो माझ्या मागे पुढे मागे पुढे करत होता, पण त्याला मी जो पोछा मारायला पाणी घेतलं होतं ना त्या पाण्यामध्ये अजिबात हात टाकू देत नव्हते. तर इथे पोछा एका बाजूने पोछा मारून घेतला आणि बेडनं सरकवून दिला आपल्या ठिकाणी. पण यावरती बघा तुम्हाला गादी दिसत आहे, बिस्तर दिसत आहे, उशा दिसत आहे, चटई दिसत आहे, सगळं मी त्यावरती ठेवलं होतं, कारण तर मला सगळं वरून जाड्या वगैरे काढून घ्यायच्या होत्या म्हणून.
तर इथे मी बेड सरकवून दिला आणि परत जिथे बेड होता तिथली पण क्लिनिंग करून घेतली, म्हणजे पोछा मारून घेतला आणि परत मग जे सामान होतं बेडवरती ठेवलेलं ते परत आपापल्या ठिकाणी ठेवून द्यायचं होतं. तर इथे उशा आणि बिस्तर जे आहे ते मी टेबलमध्ये ठेवत असते, तिथे ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग आता गादी ठेवायची होती, तर मग गादी पण आपल्या टेबलवरती ठेवून देत आहे. तर अशा पद्धतीने इथं सकाळची आवरावर म्हणजे सकाळी आवरावर गेलीच नाही. मला माहीत होतं की क्लिनिंग करताना झाडू पण मारावा लागतो आणि पोछा पण मारावा लागतो. झाडू पोछा मारून घेतल्यानंतर जर क्लिनिंग केली असते तर डबल कामं झाले असते, म्हणून मग झाडू पोछा मारून द्यायच्या आधीच मी हे वरून सगळ्या जाड्या काढून घेतल्या आणि क्लिनिंग करायचा विचार केला. हे बघा, ही आहे किचनची खिडकी, खूप मोठी आहे, तर पूर्ण क्लीन करून घेतली. आणि जो ब्ल्यू कलरचा तुम्हाला कागद दिसत आहे मागे, तर तो मी हवा न यावी याच्यासाठी मी लावलेला आहे. तर त्याच्याने हवा थोडीशी येत नाही, गॅस नाही तर बंद होऊन जाते. इकडे बघा पाणी ठेवलं आहे मी अंघोळीसाठी, तर इकडे. आणि गॅस ओटा खूप छोटा असल्यामुळे ना सगळं मग गॅसवरतीच ठेवावं लागतं जेवण वगैरे सगळं. तर अशी आता दिसते मस्त. तर आता मी आणि अद्विक आम्ही दोघेही फ्रेश झालो आणि आता शिवांशला स्कूलमध्ये आणायला जाण्याची वेळ झाली आहे, तर तिकडे जाण्याची तयारी करत आहोत. 2 तासामध्ये पूर्ण कामं झाले नाही, तर एक काम शिल्लक राहिले ते म्हणजे फ्रेश झाल्यानंतर सगळ्यांचे कपडे धुवायचे बाकी आहे, तर ते आता शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतरच धुवून घेणार. आणि इकडे किचनची खिडकी तर खूप छान अशी क्लीन करून झाली आहे. तर शिवांशला आधी घेऊन येते आणि त्यानंतर मग तुमच्याशी बोलते. शिवांशला स्कूलमधून आणलं. शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर दोघांनाही जेवायला दिलं, शिवांश आणि अद्विकला. सोबत मी पण जेवण करून घेतलं. जेवण केल्यानंतर थोडीशी भांडी होती ती घासून ठेवून दिली आणि शिवांशला घ्यायला जायच्या आधी कपडे धुवायचे बाकी होते तर ते धुवून घेतले आता. आणि अद्विक आणि शिवांश आता खेळतच आहे स्कूलमधून आल्यानंतर, आता त्याचा परत होमवर्क पण बाकी आहे. तर आता कपडे धुवून घेतले, ते सुकायला टाकायचे आहे. कपडे वगैरे सुकायला टाकून दिले गॅलरीमध्ये, आता ते सुकत राहणार. घरातल्या सगळीकडच्या कोपऱ्यान कोपऱ्यामधल्या जाड्या काढून घेतल्या आज मी. आणि सोबतच किचनची खिडकी जी खूप खराब झाली होती ना ती मी क्लीन करून घेतली. आता तर खूप जास्त प्रकाश येते, पण आता त्याला लावायला वॉलपेपर नाही आहे, तर मी आजच ना ऑनलाईन ॲमेझॉनवरून वॉलपेपर बोलवून घेते किचनच्या या खिडकीसाठी. आधी वॉलपेपर लावून होता तर अर्ध्या खिडकीमधूनच उजेड यायचा, पण आता पूर्ण खिडकी ओपन झाली त्याच्यामुळे ते पूर्ण खिडकीमधून खूप जास्त प्रकाश येतो. बघा तुम्हाला दिसत असेल, कॅमेरासुद्धा असा करू शकत नाही, तर एवढा प्रकाश येतो. तर खूप मोठी खिडकी आहे. पण आता ना किचनमधल्या या 2 मांडण्या क्लीन करायच्या आहे, तर या 2 मांडण्या मी एक दिवस आरामात क्लीन करणार. एकाच दिवशी सगळं क्लीन करायला घेतलं ना तर खूप जास्त दगदग होते, सोबतच मुलांनासुद्धा बघावं लागतं, तर त्यांना बघून बघून हे सगळं करणं सोपं नाही आहे. आणि या पावसाळ्यामध्ये ना घरसुद्धा खूप खराब झाले आहे यावर्षी. मागच्या वर्षी एवढं खराब झालं नव्हतं, पण यावर्षी खूप जास्त खराब झालं आहे. तुम्हाला दिसत असेल इथे बेसिंगच्या वरती, हे बघा बेसिंगच्या वरती बाहेरून पाणी लागतं भिंतीला, तर ते पाणी मुरलं की मग भिंती खराब होतात. मग हे अशी भिंत इथं खराब झाली आहे पूर्ण. ही इकडे इकडे स्लॅब पूर्ण, वरती स्लॅबसुद्धा पूर्ण खराब झाला आहे. आणि वरती स्लॅब तुम्हाला दिसत असेल बघा, तर हा स्लॅबसुद्धा खराब झालेला आहे. तर किचन जास्त खराब झालं या पावसाळ्यामध्ये. हॉलमधला स्लॅबसुद्धा खराब झाला आहे. सांगितलं तुम्हाला घर खूप खराब झालं आहे, पावसामुळे पण खराब झालं आहे. मुलांनी सगळीकडे लिहून लिहून ते खराब करून टाकलेलं आहे. या दिवाळीच्या आधीच आम्ही घराला कलर करू असं ठरवलेलं आहे, तर तुम्हाला ते बघायला मिळेलच. माझ्याकडे वॉलपेपर पण नाही आहे आणि न्यूजपेपर पण नाही आहे, त्याच्यामुळे आता याला ह्या खिडकीला लावायला आता काहीच नाही. तर 3-4 दिवसामध्ये आज मी बोलवून घेते वॉलपेपर ॲमेझॉनवरून, म्हणजे मग 3-4 दिवसामध्ये मला मिळून जाणार आणि त्यानंतर मग मी वॉलपेपर लावून घेणार. म्हणजे तेवढाच तो आधार होतो, म्हणजे खिडकी पण खराब होत नाही आणि मग जास्त प्रकाशसुद्धा घरामध्ये येत नाही, त्याच्यासाठी तो वॉलपेपर लावून घ्यायचा असतो. तर आता सगळे कामं आवरून झाले आहे. शिवांशला स्कूलमधून आणलं, तर आता शिवांशचा होमवर्क बाकी आहे, तर तो करून घेते. पण हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.